तुम्ही रायगडवर पण सांगाल आम्हीच, तुम्ही रत्नागिरीला पण सांगाल आम्हीच, असं होत नाही. हे तुम्हाला सगळ्या पक्षाला संपवून तुम्हाला एकटं जिवंत राहायचं का भाजपला? आपण दोघे भाऊ भाऊ, तुझा इथे वाटून खाऊ आणि माझ्यावर हात नको लावू.
लोकसभेच्या निवडणुकीसंबंधी पक्ष जेव्हा जाहीर करेल, माझ्याशी बोलेल, तेव्हा मी माझं मत सांगेन. आमचा दावा पक्षाला ही सीट मिळावी म्हणून, वैयक्तिक दावा नाही आहे.
रामदास कदमांचं मत म्हणजे काही महायुतीचं मत नाही आहे.
खरा पिक्चर पुढं आहे, म्हणजे ही तर ट्रेलर सुरू आहे आता.
लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam चांगलेच संतापले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेवरून भाजपाला सुनावलंय. सर्व पक्षांना संपवून भाजपला एकटंच राहायचंय का, असा सवाल कदम यांनी उपस्थित केल्यानंतर महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे.
तुम्ही रायगडवर पण सांगाल आम्हीच, तुम्ही रत्नागिरीला पण सांगाल आम्हीच, असं होत नाही. रत्नागिरीला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे, ती शिवसेनेची आहे. हे तुम्हाला सगळ्या पक्षाला संपवून तुम्हाला एकटं जिवंत राहायचं का भाजपला? असं त्यातला निष्कर्ष निघेल. मग म्हणजे कसं होईल, आपण दोघे भाऊ भाऊ, तुझा इथे वाटून खाऊ आणि माझ्यावर हात नको लावू, असं होता नाही, असं होता नाही. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही, आम्ही सोडणार नाही, आम्ही ती लढवणार, कारण ती आमची आहे, आमच्या हक्काची आहे, आमची सिटिंग जागा आहे.
रामदास कदमांच्या विधानाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाहतील. लोकसभेबाबत वैयक्तिक दावा नाही, भाजप म्हणून आमचा दावा असेल, असं narayan rane यांनी रामदास कदमांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं.
पक्षाने जाहीर केल्याशिवाय मी काही बोलत नाही आणि त्याशिवाय मी काय बोलणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीसंबंधी पक्ष जेव्हा जाहीर करेल, माझ्याशी बोलेल, तेव्हा मी माझं मत सांगेन. मी काय पक्ष त्या विधान किंवा मुख्यमंत्री त्या विधानाशी सहमत आहे का त्यांना विचारा ना, माझा प्रश्न आहे त्या संबंधी. भाजप आपलं काम करत आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा हा मतदारसंघ असल्याने आमचा दावा पक्षाला ही सीट मिळावी म्हणून, वैयक्तिक दावा नाही आहे.
भाजपामधून नारायण राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात दावा ठोकल्यानंतर रामदास कदमांनी थेट भाजपावर हल्ला केलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा शिवसेनेने सोडणं हे रामदास कदमांचं वैयक्तिक मत आहे. महायुतीत एकनाथ शिंदे निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
रामदास कदमजी जे काही बोलले आहेत त्यावर एकनाथ शिंदेजी त्याबद्दलचा निर्णय घेतील.
पक्ष हे सगळं म्हणत होते, आता युतीतलेच पक्ष हे म्हणायला लागले की भाजपचा जो विस्तार करायला
नाही, रामदास कदमांचं मत म्हणजे काही महायुतीचं मत नाही आहे. त्यांनी आपलं व्यक्तिगत मत मांडलं आहे आणि व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार आहे. शेवटी महायुतीला कुठेही डॅमेज होणार नाही याची काळजी सर्वांनीच घ्यायची आहे, पण एकनाथ शिंदेजी याबद्दलची दखल घेतील.
रामदास कदमांनी मित्रपक्षाला डिवचल्यानंतर विरोधकांना आयती संधी मिळाली आहे. यामुळे हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी असल्याचं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात म्हणाले आहेत.
तिन्हींमधला संघर्ष आता तर दिसतोच आहे, तो थोडा सुरुवात ही, अजून तर खरा खरा पिक्चर कुठं आहे? म्हणजे ही तर ट्रेलर सुरू आहे आता. खरा सिनेमा तर आपल्याला जसजशी निवडणूक जवळ येईल तसं पाहण्यास मिळणार आहे.
रामदास कदमांच्या जागा वाटपाच्या वक्तव्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या जागा वाटपावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात? रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेवर शिवसेनेचे खासदार विनायक राऊत आहेत. त्यामुळे महायुतीतही ही जागा शिवसेना शिंदे गटालाच मिळेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Krishna Kolapte, Max Maharashtra, Mumbai.